नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात Sangli Digital. तर आजचा आपला विषय आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या महिला प्रदेश अध्यक्षा व महिला आयोग अध्यक्षा सौ रूपालीताई चाकणकर यांचा विषय नेमका काय आहे, यांचा दौरा काय आहे, तर जाणून घेऊयात आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये. तर आयोग आपल्या दारी या उपक्रमामार्फत आपण आज चर्चा करणार आहोत तैसीन अत्तारताई, तेजस्विनी पाटीलताई आणि आरती खोतताई यांच्यासोबत की नेमका रूपालीताई चाकणकर यांचा दौरा कसा असणार आहे. तर माझा पहिला प्रश्न आपल्याला आहे की हा जो दौरा आहे या दौऱ्याचं संपूर्ण नियोजन कशा प्रकारे आखलेलं आहे?
नमस्कार, मी तहसीन ताई अत्तार. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला जिल्हा कार्याध्यक्षा म्हणून आत्ता कार्यरत आहे आणि माननीय श्री निशिकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत आणि आत्ता काम कार्यरत आहोत. तर माननीय सौ रूपालीताई चाकणकर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्षा आहेत तथा त्या राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्र प्रदेशाध्यक्षा म्हणून पण आमच्या बरोबर आहेत. सर्वांच्या लाडक्या ताई म्हणून सर्व महाराष्ट्रभर त्यांची ओळख आहे. आज आयोग आपल्या दारी हा उपक्रम त्या सांगली जिल्ह्यात बुधवारी पंधरा तारखेला घेऊन येत आहेत आणि या अंतर्गत त्यांचा दौरा कसा असणार आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. ताई पुण्यावरून निघणार आहेत. पुण्यावरून प्रस्थान त्यांचं होणार आहे. आपल्या अभियंता नगरमध्ये म्हणजेच माझ्या घरी त्यांची सदिच्छा भेट आहे. एक दहा ते पंधरा मिनिटाची सदिच्छा भेट असणार आहे. त्यानंतर त्या इथून प्रस्थान करून परत आष्टा येथे माननीय प्रवीण माने यांच्या इथं त्यांचा सत्कार सोहळा होणार आहे आणि त्यानंतर त्या जिल्हाधिकारी कार्यालय सांगली नियोजन भवन येथे त्यांची बैठक होणार आहे. तिथं जनसुनावणी असणार आहे. तर या पद्धतीने त्यांचा दौरा असणार आहे आणि ताई उद्या दिवसभर आपल्या सांगलीमध्ये आहेत. तर अशा प्रकारचा त्यांचा दौरा असणार आहे.
दौऱ्याचं नियोजन ऐकून खूप छान वाटलं, म्हणजे जेणेकरून त्यांना प्रत्येक ठिकाणी आपापलं मत मांडता येईल किंवा जी सामान्य जनतेची हाक आहे ती सहज त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. माझा पुढचा प्रश्न आपल्याला आहे की हा जो महाराष्ट्र दौरा आहे रूपालीताईंचा, या दौऱ्याच्या माध्यमातून तुम्ही सामान्य महिलांपर्यंत मदतीचा हात कशा प्रकारे पोहोचवणार आहात किंवा कशा पद्धतीने महिलांना मदत करणार आहात, त्यांना हिंमत देणार आहात पुढे येण्यासाठी?
नमस्कार, मी तेजस्विनी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष, ईश्वरपूर. आयोग आपल्या दारी हा रूपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली होणारा कार्यक्रम हा सांगली कार्य जिल्हा कार्यालयामध्ये असणार आहे. तिथे सर्व महिलांनी उपस्थित राहून त्यांचे वैयक्तिक आर्थिक अडचणी, वैयक्तिक अडचणी, शासकीय अडचणी, आरोग्य अडचणी, सर्व सर्व गोष्टींवरील निवारण इथं रुपालीताईंच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. तिथे सर्व प्रशासनाचे अधिकारी तिथे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या समवेत ज्या काही वैयक्तिक महिलांच्या अडचणी असतील त्या सगळ्यांच्या सोडवल्या जाणार आहेत की डायरेक्ट रुपालीताईंशी कॉन्व्हर्सेशन करून महिलांनी स्वतःचे प्रॉब्लेम्स येते त्यांना सांगायचे आहेत आणि त्याच्यावरती लगेचच निवारण होणार आहे आणि लगेचच न्यायनिवाडा केला जाणार आहे. जास्त करून महिलांसाठी हा उपक्रम आहे आणि महिलांनी जास्तीत जास्त तिथे येऊन स्वतःचे प्रॉब्लेम्स मांडावे, युवतीने तिथे येऊन त्यांचे प्रॉब्लेम्स मांडावेत. जे गोष्टी त्या स्वतः समाजात बोलू शकत नाहीत त्या सगळ्या गोष्टी त्यांनी रुपालीताईंशी डायरेक्ट बोलून त्याच्यावरती निवारण करून घ्यायचं आहे. आणि ही खूप चांगली संधी आपल्या महिलांसाठी उपस्थिती झालेली आहे, ती आपल्या पक्षाने सगळ्या सर्वांना उपलब्ध करून दिली आहे. त्याचं त्या संधीचं सोनं आपल्या महिलांनी करावं ही मी त्यांना आश्वासन देते की बाबा या आणि तुमच्या प्रश्नांना सोल्युशन घेऊन जा. हा एकदम सोपा फंडा रुपाली त्यांनी मांडलेला आहे आणि त्या मार्ग त्या मार्गदर्शनामुळे आपण महिलांना एक प्रोत्साहन देतो की बाबा तुमच्या पुढं या आणि स्वतःला मोकळ्यापणाने तुम्ही व्यक्त होऊन स्वतःचे प्रॉब्लेम्स रुपालीताईंसमोर मांडून त्याचं निवारण करून जा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात कुठलीही अडचण आली तर आपले आयोग तुमच्या पाठीशी आहे आणि त्या आयोगामार्फत आम्ही पक्षाच्या प्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत. कुठलीही अडचण असेल तर आमच्या ताईंशी बोला आणि त्यांच्यावरती निव निवारण करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही चांगल्या गोष्टीचं समाधान मिळणार आहे त्यात आम्ही खुश असणार आहोत. या सगळ्या महिलांना आमचं आव्हान आहे.
ओके. तर माझा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे की रूपालीताई चाकणकर या सांगलीमध्ये येण्याचं कारण काय, निमित्त काय?
नमस्ते, मी आरती अमोल खोत, जिल्हा उपाध्यक्ष. रुपालीताई आयोग आपल्या दारी असा कार्यक्रम आहे. त्या दौऱ्याला त्या उद्या सांगली जिल्हा कार्यालयात येणार आहेत.
ओके.
त्यांनी आपल्या महिलांना सांगली जिल्ह्यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. इतर कसं आहे की बऱ्याच गोष्टी महिलांच्या पोचू शकत नाहीत, त्यामुळं उद्या रुपालीताई स्वतः सांगलीमध्ये येणार आहेत. महिलांच्या किंवा अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत त्यांचं निवारण करण्यासाठी. तर मी सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या महिलांना आवाहन करतो की उद्या कार्यक्रमाला सर्वजणी उपस्थित राहावे, कारण रुपालीताईंना आपण आपले प्रश्न मांडू शकतो, त्या प्रश प्रश्नावर आपण चर्चा करू शकतो, त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सगळ्यांना मार्गदर्शनही करू शकतो. त्यामुळे सर्वजण उद्या कार्यक्रमाला उपस्थितीत राहावे ही विनंती.
तर आता आपण सर्वांनी जसं की पाहिलं, महिला आयोग अध्यक्ष सौ रूपालीताई चाकणकर यांचा महाराष्ट्र दौरा याविषयी आपण आता सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. तर या चर्चेदरम्यानच मी तुम्हाला सांगू इच्छिते, जनसामान्यांची हाक रूपालीताईंची साथ या वाक्याचा विचार करा, नीट लक्षात घ्या आणि ज्यांच्या ज्यांच्या काही अडचणी असतील त्यांनी उद्या फक्त एकदा तिथे उपस्थित राहा, आपल्या अडचणी सांगा, तुमच्या अडचणींचं निरसन नक्कीच होईल. अशाच नवनवीन बातम्यांसाठी, अपडेट्ससाठी पाहत रहा sangli digital. मी पूजा खोत, कॅमेरामॅन संकेत इंगळेंसोबत.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.